दारूचे पैसे न दिल्याने 17 वर्षीय विद्यार्थ्यावर चाकूहल्ला, वर्ध्यात खळबळ. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव. वर्धा शहरात दिवसाढवळ्या घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शांतीनगर परिसरात अवघ्या दारूच्या पैशांवरून वाद होऊन 11वीतील अल्पवयीन विद्यार्थ्यावर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. घटनेचा सविस्तर तपशील. दिनांक 14 जानेवारी 2026 दुपारी सुमारे 3:30 वाजताच्या सुमारास बहुजन नगर, वर्धा येथील रहिवासी साहिल देवानंद धनविजय, वय 17 वर्षे, हा आपल्या मित्रासोबत आंबेडकर पुतळ्याजवळ उभा होता. यावेळी अरुण नागदेवते, वय 22 वर्षे, व त्याचा एक अल्पवयीन साथीदार यांनी साहिलकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. साहिलने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर वाद चिघळला. संतप्त झालेल्या आरोपींनी थेट चाकूने साहिलवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात साहिलच्या गालावर व डोक्यावर गंभीर जखमा झाल्या आहेत. रुग्णालयात उपचार सुरू. हल्ल्यानंतर जखमी साहिलला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस कारवाई. रामनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुख्य आरोपी अरुण नागदेवते व त्याच्या अल्पवयीन साथीदाराला अटक केली आहे. दोघांविरुद्ध जानलेवा हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. शहरात संताप. दारूच्या पैशांवरून थेट चाकूबाजीपर्यंत गेलेली ही घटना शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव.